गोव्यातील इंटरनॅशनल स्पर्धेत बार्शीची सरशी. हजारे, ताकभाते, फुरडे, लोकरे यांना हाफ आयर्नमॅन किताबाचा मिळाला मान. गोव्यातील इंटरनॅशनल आयर्नमॅन या स्पर्धेत बार्शीची सरशी झाली. बार्शीतील चार धावपटूंनी निर्धारित वेळेत सत्तर पॉईंट तीन मैलांचे अंतर पार करत हाफ आयर्नमॅन हा मान मिळवला आहे. माणिक हजारे, अमोल ताकभाते, प्रकाश फुरडे व डॉक्टर नवदीप लोकरे अशी हाफ आयर्नमॅन बहुमान मिळवलेल्या चौघांची नावे आहेत. आयर्नमॅन स्पर्धा ही जगातील सर्वात अवघड मानल्या जाणाऱ्या स्पर्धांपैकी एक आहे. या स्पर्धेसाठी स्पर्धक खूप तयारी करत असतात. आयर्नमॅन ट्रायथलॉन स्पर्धेचे एकशे तेरा किलोमीटर अंतर आठ तास तीस मिनिटात पूर्ण करण्याचे आवाहन स्पर्धकांसमोर असते. रविवार दिनांक नऊ नोव्हेंबर रोजी गोव्याची राजधानी पणजी मिरमार बीच येथे इंटरनॅशनल ट्रायथलॉन आयर्नमॅन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यात तीस देशांतील सोळाशे स्पर्धक सहभागी झाले होते. या स्पर्धेत बार्शीतील चौघांनी सहभाग नोंदविला होता. मिरामार येथे स्पर्धेचा प्रारंभ झाला. बार्शीतील माणिक हजारे यांनी सात तास अठरा मिनिटे बारा सेकंदात, अमोल ताकभाते यांनी सात तास पंचवीस मिनिटे एकतीस सेकंद, प्रकाश फुरडे सात तास बत्तीस मिनिटे छप्पन्न सेकंद, तर डॉक्टर नवदीप लोकरे यांनी आठ तास दहा मिनिटे दोन सेकंद यांनी निर्धारित वेळेपेक्षा अगोदर ही स्पर्धा पूर्ण केली. या जागतिक स्पर्धेत नवा विक्रम प्रस्थापित करून बार्शी तालुक्याचे नाव उंचवल्याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.